घडी तोंडावर बोट. कोकिळा कशी गाते बघ, कोकिळा कशी गाते. येतोय आवाज?
हा येतोय.
कसा आहे, गोड गाते ना ती बघ.
कुहू कुहू
तू कशी गाते कोकिळा?
कुहू कुहू.
हां, झाडाचा पाया पडायचा बाबू, पाया पड. वा, खूप छान. हा, नमस्कार.
शेवटचा.
झाडाला रोज पाणी का टाकायचं?
हा.
झाड आपल्याला काय देते? सावली, फुलं, फळं, ऑक्सिजन.
सावली, फुलं, फुलं. आपण उद्या फळ आणू ना?
हो हो, फळ आणू.
फळ आणू ना?
कोणतं फ्रुट्स आवडेल तुला? आपण फळ आणू हा उद्या,
काय ते तिकडे
फळ आणू आपण. हा, बसा बसा खाली, सिट डाऊन. प्रकृतीने एक सुंदर झाड लावलेलं आहे, कोय लावलेली आहे. ह्या कोयचा रोप तयार होईल आणि ते आंब्याचं झाड बनेल.
ते आंब्याचं झाड बनेल. तो मासा जातो ना
हो, आम्ही कुंडीमध्ये
मुठीमध्ये
आंब्याची कोय लावली होती.
आंब्याचं कोय लावली नाही.
ती तिचं आत्ता मोठं रोप झालं आहे. आपण बघू शकतात कुंडीत लावलेल्या झाडाला.
आपण पण मी पाय पडू, मी पाय पडू का?
हां, पड.
पाय पडू. शेवटचा शेवटचा
छान, खूप छान. हा,
शेवटचा
खूप छान बाबू. बस बस आता बस. तू झाड लावलं ना? हे कसलं आहे? गोकर्णीचं झाड आहे. गोकर्णीचं कसलं?
पाय
गोकर्णीचं झाड आहे, त्याला फुलं येतात सुंदर.
किती पाय झालं
हम्म, पाच रुपयाचं.
का मग?
बस बस. आपण आपण हे झाड, हे आंब्याची कोय आहे ना बाबू, आंबा खाल्ला होता ना,
हा, आंबा खाल्ला.
त्याची कोय येते. हा,
हा,
चांदोमामा बघितलं का आकाशात? वाव, इकडे तर दाखव चांदोमामा, इकडे इकडे आकाशात बघ, चांदोमामा दिसतोय तुला?
चांदम
किती सुंदर आहे बघ, किती सुंदर चांदोमामा. बघा, प्रकृतीने झाड लावलेलं आहे छान.
तुको चांदम मामा रुको तुम्ही औषध लायती खूप पाणी जातो.
प्रकृती आपल्या बागेत गुलाबाला फुलं आली आहे छान. बघितलं का तू? छोट्या रोपाला फुलं आलं, बघितलं बाळा?
हा,
हम्म, रोज पाणी टाकायचं, झाडांची काळजी घ्यायची.
नदीची काळजी घ्यायची. मम्मा.
Mummy, mummy.